नाही, चुकीचं असेल तर मी ती सगळं स्वीकारायला तयार आहे. पण मला एक सांगा, असे भरपूर आपण रील्स बघतो, जसं की सरांनी सांगितलं होतं मोनालिसा हे प्रकरण. मोनालिसाने कोणते पैसे दिले होते मीडियावाल्यांना? आज ती मोनालिसा अख्ख्या जगभर फिरते. का बर? फक्त स्वतःच्या सौंदर्यावर, बरोबर आहे. पण आमच्याकडे सौंदर्य नाहीये, तरी पण हे पण मान्य आहे. पण हे सरकार बैऱ्यांचं आहे. तुम्ही जर भगतसिंगांना मानत असाल तर भगतसिंगाचं तुम्ही बघा, त्यांना फॉलो करा. त्यांनी एक केलं होतं, हे सरकार बैऱ्यांचं आहे आणि बैऱ्यांना काय हवं असतं? सॉरी, भगतसिंग आणि सुखदेव आणि त्यांच्या कंपनीने काय केलं होतं की हे सरकार बैऱ्यांचं आहे आणि बैरांना तेव्हाच ऐकू जातं जेव्हा धमाका होईल. आणि जेव्हा धमाका होतो तेव्हा कुठली मीडिया बोलावं लागत नाही, आपोआप ती मीडिया आपल्या समोर येते. आणि आपल्याला जो धमाका करायचा आहे आणि जे पहिलं सरकार आहे त्या सरकारला आपला आवाज त्यांच्यापर्यंत विदाऊट मीडियावाल्यांना पोहोचवायचा आहे. ती मीडियावाली आपल्याला स्वतः मुलाखत घ्यायला आली पाहिजे. आणि इथं जेवढे पण बसलेले आहेत प्रशिक्षणार्थी, ते मला नाही वाटत की आज आल्यानंतर परत त्यांची येण्याची इच्छा असेल. जे एकदा होतं ते परत परत कधीच होत नाही. आहे का कोणाची परत येण्याची तयारी? नाही. काय करायचं आजच करायचं. सरांनी सांगितलं तर टोकापर्यंत पोहोचलोय, टोकापर्यंत येऊन वापस जाऊ नका, कारण की तीन तीनदा आपण येणार नाही. मी सुद्धा स्वतः सांगतो, कोणीच वापस येणार नाही. आहे का तयारी उद्या येण्याची परत? नाही येणार. उपोषणाला बसण्याची तयारी आहे हो म्हणू शकतात, पण तुम्ही बसू शकत नाही. आवाज बंद झाला. ती आवाज, माईकचा आवाज बंद करू होऊ शकतो, पण आपला आवाज बंद होऊ शकतो का? म्हणून सांगतो, आज टोकापर्यंत पोहोचलेला आहे. याच्यानंतर आज जे काही होईल ते आजच, याच्यानंतर माघार घेऊ नका. माघार घ्यायची असेल तर परत येऊ नका, एवढं सांगायचंय.
चला, मान्यवर निघालेले आता थोडं जागा खाली करा.
चला, स्टेज खाली करा.